या बातमीचे प्रायोजक आहेत जनता गॅरेज, फोर्स मोटर्स स्पेशालिस्ट.
17 डिसेंबर 2024 बहुजन हक्क अभियान संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने सोलापूर येथे जिल्हाधिकाऱ्यांना भेटून परभणी येथे झालेल्या प्रकरणाचे दोषींवर आणि कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान झालेल्या एका दुर्दैवी घटनेविरोधात तीव्र निषेध नोंदवण्यात आला. यावेळी संघटनेने निवेदनाद्वारे मागणी केली की मयत सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या पोलीस कस्टडीत झालेल्या मृत्यूची सखोल चौकशी करण्यात यावी, तसेच दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. या प्रकरणाची गंभीर दखल घेत संघटनेच्या वतीने स्पष्ट करण्यात आले की अशा घटनांमुळे कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकते. नागरिकांच्या संरक्षणासाठी असलेल्या पोलीस यंत्रणेचा गैरवापर होऊ नये आणि अन्यायग्रस्त कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी कठोर पावले उचलण्याची गरज आहे.
2024 रोजी बहुजन हक अभियान संघटनातर्फे आम्ही निषेध नोंदवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर येथे येऊन RDC यांना आमच्या पत्राद्वारे निषेध नोंदवण्यासाठी भेटून निवेदन दिलेलं आहे. परभणी इकडे झालेला भ्याड हल्ल्यात संविधानाची प्रतिकृती तोडून मनुवादी बुद्धीचा जे प्रदर्शन केलेले आहे, असले समाजकंटकावर कठोर कारवाई झालीच पाहिजे.
निवेदन देताना उपस्थित पदाधिकारी लैला जमादार, आहाद काजी, राज मुल्ला, रफिक बागवान यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
तर्फे मागणी आहे.
संघटनेने प्रशासनाला वेळीच न्याय मिळवून देण्यासाठी कारवाई करण्याची मागणी केली आहे.
निधन झालंय.
यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी सांगितले की जर योग्य ती कारवाई झाली नाही तर संघटनेच्या वतीने पुढील आंदोलनात्मक भूमिका घेतली जाईल.